KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जळकोट येथे शिवशंभू सोशल फाउंडेशनच्या वतीने व्याख्याते गणेश शिंदे यांचे व्याख्यान. KARMDAND news reporter Vijay Pise, Jalkot. Tuljapur तालुक्यातील जळकोट येथील शिवशंभू सोशल फाउंडेशनच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त जळकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश आत्माराम शिंदे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात व्याख्याते गणेश शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालून व राष्ट्रमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते शिवशंभू सोशल फाउंडेशनचे श्रीनिवास पाटील, रोहित शिंदे, विश्वास भोगे, सुदर्शन पवार, ओंकार कदम, ओंकार इंगवे, प्रसाद हत्ते, महेश कदम, अजय गंगणे, सुशांत गंगणे, सागर करंडे, सलीम तांबोळी, अनिरुद्ध कदम यांच्या हस्ते विजयकुमार मोरे, डी डी कदम, भालचंद्र पोद्दार या मान्यवरांचा व गावातील सामाजिक कार्यात कार्य करत असलेल्या व्यक्तींचा शाल, फेटा, पुष्पहार व झाडांचे रोप देऊन सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश आत्माराम शिंदे यांनी जीवन सुंदर आहे या विषयावर आपल्या मधुर वाणीतून उपस्थितांना जीवन खूप सुंदर आहे, यामध्ये जीवनात येऊन आपण आपली नाती जपली पाहिजेत, माणसाने निसर्गावर प्रेम करा, जीवन सुखमय जगता येईल हे समजावून सांगितले. या कार्यक्रमात जळकोट गावचे सरपंच गजेंद्र कदम, माजी सरपंच अशोकभाऊ कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश चव्हाण, शिवसेना नेते कृष्णाल मोरे, राष्ट्रवादीचे महेश कदम, बबन मोरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल छत्रे, हेमंत पाठक, राजकुमार पाटील, पंढरीनाथ कदम हे होते. या कार्यक्रमाची सांगता सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी स्वतः लिहिलेल्या काय सांगू राणी मला गाव सुटेना या गाण्याने करण्यात आले. या कार्यक्रमाचे निवेदक सोलापूर जिल्ह्यातील भारतदादा मुडे हे होते. या कार्यक्रमास गावातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निसर्गाच्या समोर आपण फार छोटे आहोत, म्हणून आपल्याला आपली नाळ निसर्गासोबत जुळवून घेता येईल का, मला वाटतं याचा विचार करावा लागेल. इतर प्राणी पक्ष्यांची नाळ अजून निसर्गासोबत थोडी बहुत जुळू नये, पण माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गासोबत जुळवून घ्यायचं नाही. साहेब, तुम्ही एक तरी माणूस असा बघितलाय का? म्हणजे एक तरी कावळा बघितलाय का ओव्हरवेट झालंय, वजन वाढलंय, घिरट्या घालतोय, उद्यापासून डाएट, दोनच दहावे करायचे, भाताला शिवायचं पण नाही, असा एखादा तरी कावळा बघितलाय का तुम्ही? माणसं दाखवू किती? आम्ही निसर्गावर मात करायच्या फंदात आहोत. निसर्गाच्या समोर आपण आहोत कोण? आपण फार छोटे आहोत.
दोन दिवस दुबईमध्ये पाऊस पडला, एक विमान दुबईतून निघू शकलं नाही. दोन दिवस दिल्लीमध्ये धुकं पडलं, धुक्यामध्ये एक विमान पुढे निघू शकलं नाही. कोविडमध्ये, कोरोनामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवलेलं सगळ्यात मोठं संकट होतं कोरोनाचं. आपल्यापैकी कोरोना कुणी बघितलाय का? बघितला कुणीच नाही, पण कळला मात्र सगळ्यांना. आपण यंत्र होत चाललेलो आहोत. कुणाच्या तरी मदतीसाठी आपले हात सरसावले पाहिजेत, कुणाच्या तरी मदतीसाठी आपले पाय धावले पाहिजेत, कुणाचं तरी दुःख बघून डोळ्यात अश्रू तरळले पाहिजेत, त्या संवेदना आपल्या जाग्या असल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत या भावना आहेत तोपर्यंतच आपण माणूस आहोत. माणूस म्हणून ते प्रेम जिवंत आहे का? मी म्हणेल समाजाच्या अगोदरचा घटक आहे कुटुंब. कुटुंब म्हणून तरी आपण तो एकोपा ठेवलाय का? भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतात, बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतात. करंगळीवरती पर्वत उचलणारा कृष्ण बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतो. आता ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो त्यानं बासरी तर गरगर फिरवली असती, पण करंगळीवरती पर्वत उचलणारा कृष्ण बासरी घट्ट पकडतो, कारण त्याला ठाऊक आहे पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं. आपण उलट केलं, आपण रणांगणात शस्त्र ठेवून दिली आणि नात्यांमध्ये पराक्रम गाजवला. परवा तर एक जण मला म्हटला, दहा वर्ष झाली मी भावाच्या दारात गेलो नाही. म्हटलं वा काय पराक्रम आहे. दहा वर्ष झालं मी बहिणीचं तोंड बघितलं नाही. म्हणलं ती गेल्यावर जाशील साडी बिडी घेऊन, शेवटची साडी चोळी घेऊन भाऊ येतो, तिला कळतं का भाऊ आलाय रडतोय माझ्यासाठी शेवटची साडी घेऊन आलाय. ज्यांच्या ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्यांनी त्या नात्यांना जपा. आपल्याकडे एक म्हण होती, आई मरो आणि मावशी मरो. पोरं बापाकडे हट्ट करत नव्हती साहेब, तेवढा चुलत्याकडे करायची. बापाला म्हणायला जरा घाबरायची, मग चुलत्याला म्हणायचं नाना जरा ते घ्या, आप्पा जरा हे आणा, काका जरा ते द्या. मग चुलत्यानं हट्ट पुरवायचे. आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशी आणि काका शिल्लक आहे. आता एकच मुलगा आणि एकच मुलगी, येणाऱ्या पिढ्यांना मावशी काका आहे का? आता त्यांना मावशी मिळणार नाही आणि काका नाही. आपल्या आपल्या घरट्याकडं, आपल्या आपल्या वारुळाकडं निघून गेले. परत त्या मुंग्यांनी रस्त्याकडे वळून पण बघितलं नाही. नंतर तिथं चार चिमण्या आल्या.
चार चार दाणे खाल्ले, आपल्या आपल्या घरट्याकडे निघून गेल्या, परत त्यांनी रस्त्याकडे बघितलं नाही. चार गायी आल्या, ओंजळ ओंजळ तांदूळ खाल्ले, आपल्या आपल्या घराकडे गेल्या, गोठ्याकडे गेल्या, परत रस्त्याकडे बघितलं नाही. आणि डॉक्टर नंतर तिथं चार माणसं आली. पुढचं मी सांगू का तुम्ही सांगता? तांदळाचा एक दाणा उरला नाही आणि माणसं शोधत होती, ट्रक कुठे गेली बघा म्हणून. माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गासोबत जुळून घेण्याची कला अवगत करता आलेली नाही. आपल्याला जर आपलं जगणं सुंदर करायचं असेल तर आपल्याला जुळून घ्यावं लागेल. मी तुम्हाला निसर्गाचे काही नियम सांगतो. निसर्गाचा पहिला नियम आहे, जन्माला येण्याचे संकेत नऊ महिने आधी मिळतील, जाण्याचे संकेत नऊ मिनिट पण आधी मिळणार नाहीत. कुणीतरी जन्माला येणार आहे हे नऊ महिने आधी कळतं. आता कुटुंबात कोणतरी जन्माला येणार आहे. त्या पोरांची दप्तरं चेक केली, सातवी आठवी नववीच्या पोरांच्या दप्तरामध्ये ई सिगारेट सापडला. पोरांची संगत काय, कुणाच्या सोबत राहतात, कुणाच्या सोबत वावरतात. चांगल्या कीर्तनांना घेऊन जा, चांगल्या प्रवचनांना घेऊन जा, चांगल्या व्याख्यानांना घेऊन जा. चांगला चित्रपट आला तर त्या चित्रपटाला घेऊन जा पोरांना, चांगल्या नाटकांना घेऊन जा. समाजातल्या चांगल्या माणसांसोबत त्यांच्या गाठीबिटी घालून द्या, ओळख करून द्या, संवाद घडवून आणा. चांगली पुस्तकं तुम्ही तुमच्या लेकरांच्या हातात द्या. साहेब, मला माझ्या वडिलांनी पुस्तक सोडून दुसरं गिफ्ट दिलेलं मला आठवत नाही. आज आपण पहिलीच्या पोराला वाढदिवसाला बंदूक घेऊन जातो, पोरग बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतो, त्यात आईला हसायला येतं. आपल्या घरामध्ये वर्तमानपत्र आलं पाहिजे. महिन्याला दोन अडीचशे रुपये बिल होत असेल. आज आपल्या मोबाईलचे जर घरातले सगळ्यांचे रिचार्ज काढले तर हजार रुपये जातात. शंभर दोनशे रुपये खर्च करून घरामध्ये वर्तमानपत्र येऊ देत. बरं, त्या वर्तमानपत्रात काय वाचलं पाहिजे ते ठरवा. आपण वाचतो पहिल्या पानावरच्या बातम्या, शेवटच्या पानावरच्या बातम्या, राशी भविष्य आणि फार फार तर रेसिपी मध्ये आला. ही प्रेरणा आहे मुलांसाठी. वर्तमानपत्र वाचली पाहिजे, चांगलं वाचन पोरांचं झालं पाहिजे, याच्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. पोरं मैदानावर गेली पाहिजेत, खेळली पाहिजेत. आज पोरं मैदानावर जात नाहीत, खेळत नाहीत. आम्ही जर पोरांना खेळायला गेलो ना, आई काठी घेऊन यायची, बाद झालं रे आता खेळायचं, चला अभ्यासाला. आता आईला काठी घेऊन पोराच्या मागं पळावं लागतंय. ए ठेव बाबा मोबाईल, चल मैदानावर, चार उड्या मी मारते, तू दोन तर मार.
पोरं मैदानावर गेली तरी हातात मोबाईल घेऊन जातात आणि तिथे जाऊन गेम खेळत बसतात. जंगली रमी पे आओ ना महाराज. दोन पाच लाखाला आईबापाला गड्डा घालतंय, मग कळतंय चुकीच्या वयात चुकीच्या गोष्टी आम्ही मुलांकडे सोपवल्या.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.